2 दिवसापूर्वी कल्याण लक्ष्मी मार्केटमध्ये पहाटे 6 वाजता जनावरांकरिता चारा घेण्यासाठी बारकू मडवी आले होते. ते मार्केटमध्ये चारा घेत असताना त्यांच्या मागून आलेल्या इसमाने त्यांच्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात बारकू गंभीररित्या जखमी झाले होते. बारकू मडवीला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले. या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी बारकू मडवी याच्यावर झालेल्या हल्ल्याचा तपास सुरू केला. तपासासाठी पोलिसांनी सीसीटीव्ही तपासला असता सीसीटीव्हीत बारकूवर हल्ला करणारा हल्लेखोर दिसत होता. मात्र हल्लेखोराने डोक्यावर टोपी आणि तोंडावर मास्क घातला होता. त्यामुळे सीसीटीव्हीत दिसणारा हल्लेखोर नेमका कोण असा प्रश्न उपस्थित झाला. या प्रकरणात वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी विकास मडके यांनी तपासाची चक्री फिरवली. अखेरीस पोलिसांनी हल्लेखोराला पकडले. हल्लेखोराला पकडल्यावर पोलिसांसमोर आलेली माहिती अतिशय धक्कादायक होती. बारकू मडवी हा त्याचा भाऊ कृष्णा मडवी याला वडील उपार्जित जमिनीत हिस्सा देत नव्हता. या गोष्टीचा राग कृष्णा याच्या मनात होता. या रागातून कृष्णाने बारकूवर कोयत्याने हल्ला करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला.
अटक केली, काय नेमकं प्रकरण?
महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण येथे दिनांक 6/2/25 रोजी सकाळी पहाटे 5 वाजेच्या सुमारास बारकू राजाराम मडवी यांना लक्ष्मी मार्केटमध्ये एका अज्ञात आरोपिताने पाठीमागून वार केले अशी आम्हाला माहिती समजली. त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा जखमीचा जबाब घेतला आणि गुन्हा दाखल करून त्याचा तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच आमची जे काही गोपनीय सोर्स आहे त्याच्या आधारे आम्ही आरोपीचा शोध घेत असता आम्हाला अशी माहिती मिळाली की जो आरोपी आहे आणि जो जखमी आहे हे यांचे जवळचे नातेसंबंध आहे आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरनं या दोघांमध्ये टोकाचे वैर असल्याचे निष्पन्न होत होते. परंतु आम्ही अधिक तपास केला त्याच्यामध्ये आणि CC फुटेजची पडताळणी केली तर ज्या वेळेस फिर्यादी जखमी हा मार्केटमध्ये येत होता त्याच वेळेस त्याचा भाऊ कृष्णा मडवी हा पण त्याच्या पाठलाग करत असताना आम्हाला आढळून आला आणि आमचा संशय बळवल्याने आम्ही त्याला ह्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांनी हा गुन्हा कबूल केल्याचा आमच्या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे.